नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
नमस्कार.
नेक्सस रेव्होल्युशनमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी नेक्सस फाउंडर अप्पासाहेब बोरसे, छत्रपती संभाजीनगर. माझ्यासोबत आहे Ghuge sir, Jine sir, Kharat sir, त्याच्यानंतर आपले ढोके सर, मंडळ सर. आज आम्ही एका कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि यांनी नेक्ससची किट वापरून त्या शेतकऱ्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्यासोडून विचारपूस करू. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
आपलं पहिलं नाव आणि गाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अंबादास गुणाजी जाधव, राहणार फुलंब्री आणि तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, बरं आपण
मोबाईल नंबर 77 काय सांग.
बरं, आपण जो कांदा लावलेला आहे इथं, हा किती एकरमध्ये लावलेला आहे?
कांद्याचा रिझल्ट सांग. हे 0.75 एकरमध्ये लावलेलं आहे.
ह्यो 0.75 एकरमध्ये.
0.75 एकरमध्ये लावलं.
आणि अजून बाजूला पण कांदा लावलेला आहे ना तुमचा?
1 एकर तिकडे बाजूला लावलेलं आहे.
बरं, आपलं जे नेक्ससचं ट्रीटमेंट केलं आपण किती एकरावर केलं आहे?
कांदा असं वर करा मामा, पुढं करा कांदे,
हे 0.75 एकरमध्ये केलेलं आहे.
0.75 एकरावर केलं.
कांदे पुढं करा.
हो.
आता जे 0.75 एकरावर आपण ट्रीटमेंट केलं त्यावेळेस ज्यावेळेस मी नेक्ससचं प्रोडक्ट आपणास दिलं त्यावेळेस कांदा लावून किती दिवस झाले ते आपले?
त्या टायमाला आम्हाला 1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला.
1.5 महिन्याच्या नंतर आपण याला दोन जमिनीतून पाट पाण्याद्वारे दिलं आणि स्प्रे झाले दोन, बरोबर आहे.
हा, डोस दिले पाण्याद्वारे दिले ते. हा, दोन्ही स्प्रे, दोन्ही स्प्रे.
बरं, हे प्रोडक्ट वापरून आपल्याला रिझल्ट सांगासारखं काय वाटतं या प्लॉटमध्ये?
रिझल्ट सांगायचा असं आहे का साहेब, याचा कांदा खूप जाड झालेला आहे आणि याची ती पात आहे ना, ती पण ग्रोथ जादा झालेला आहे. त्याच्यामुळे कांदा खाली चांगला उतरला आमच्यावाला.
म्हणजे आपण ज्यावेळेस वापरलं कांद्याची जी मान असती ती मान पण मोठी, फुटवा चांगला निघलेला होता त्याला वरचा पाथीचा.
जाड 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 ग्रोथ झाला त्याचा.
आणि आजच्या कंडिशनमध्ये जो कांदा आहे तर ह्या पद्धतीनं शेतकरी बांधव पोहोचलेला कांदा आहे. आणि जिथं आपण न वापरलं तिथलं काय कंडिशन आहे?
तो एकदम बारीक आहे आणि त्याला ग्रोथ पण छोटाच आहे.
बारीक म्हणजे लागवड याच्यानंतर लेट झालेली का सोबत झालेली आहे?
नाही, सोबतच झालेली, एक 4 दिवसाचा याचा त्याचा फरक.
4 दिवसाचा फरक आहे फक्त दोन्ही कांद्याचा.
4 दिवस दोन्ही कांद्यात 4 दिवस.
आणि जिथं ट्रीटमेंट झाली तिथं आजची पोझिशन ही आहे आणि जिथं नाही झाली तिथला कांदा याच्यापेक्षा 50% कमी आहे.
तो बारीक राहिला, खूप बारीक राहिला.
बारीक म्हणजे जर आपण त्याची तुलना जर केली तर 50% कमी येतो, बरोबर आहे.
50%, 50%, 50%.
बरं, इतर शेतकऱ्याला आपण काय मार्गदर्शन करणार? जर समजा तुम्हाला आता रिझल्ट तर बघितला तुम्ही,
याच्यामुळे हे किट तुमच्यावाली जवळपास 100 ते 150 किट जाणार मावर जोशी. बरेचसे शेतकऱ्यांनी येऊन बघून गेले ते.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा बघितलं का नेक्ससचं जे प्रोडक्ट आपल्या पिकास वापरलं रिझल्ट कसे आले, बरोबर आहे.
बघितलं. हा, खूप खूप चांगलं आहे आणि याच्यामुळे ते दुसरं नैसर्गिक मारायची जरूरत नाही लागत.
अच्छा अच्छा,
हा,
तर सर, आपलं ह्या वर्षीच्या आपल्या प्लॉटमध्ये साधारण उत्पन्न किती वाढवू शकते यावर्षी?
दुगणीनं वाढू राहिलं साहेब.
डबल वाढवू शकते.
डबल वाढ.
एक तुमचा अंदाज बरोबर आहे.
दुगणीनं.
आता तुम्ही पाठीमागं कांदा काढलेला आहे, आता इथं आपण कांदा टाकलेला पण आहे. आता बघा, याच्यामध्ये कांदा जो आहे ते एकदम सारखा तर आहेच, पण एकदम जबरदस्त पद्धतीनं वाढ झालेली आहे याच्यामध्ये, बरोबर आहे?
चमक.
साईज पण आहे, कलर पण आहे, आहे का नाही? आता बाजूला तुमच्या बंधूचा प्लॉट आहे, आपण बघितला तिथं.
हो.
तर त्या प्लॉटवरती सर आणि आपल्या प्लॉटमध्ये साधारण जवळपास 50% फरक आहे.
50%चा फरक आहे.
कारण आपल्याकडे सगळ्यात छोटा कांदा म्हणजे त्यांचा सगळ्यात मोठा कांदा आहे.
मोठा कांदा.
बरोबर आहे?
मोठा कांदा.
तर या पद्धतीनं आपण Nexus Revolution कंपनीचे जे किट वापरले आपण, यात तुम्हाला एक जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे.
फायदा मिळाला साहेब.
बरोबर आहे?
हो.
साधारण तुमचं म्हणणं आहे की डबल यावर्षी उत्पन्न आपलं 100% वाढेल आणि त्याचं आपण सध्या काढणी पण चालू आहे.
डबल उत्पन्न. हो.
तर या पद्धतीने सगळा कांदा आपण याच्यामध्ये घेतलेला आहे सगळा. चालेल सर, धन्यवाद.